राज्यामध्ये असो किंवा भारतामध्ये असो, कायद्यांना पहिले प्राधान्य दिले जाते. सध्या अनधिकृत डान्स बार सर्रास राज्यामध्ये सुरू आहेत. कोपरखैरणे येथील पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये असलेला नटराज बार हा कायद्याची पायमल्ली करताना दिसत आहे. कोपरखैरणे येथील या बार संदर्भात धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. प्लॉट क्रमांक 85 आणि 86 शुभम पॅलेस, वाशी कोपरखैरणे रोड येथील या बारमुळे नागरिक संतप्त झाले आहेत. नटराज बारमध्ये नियमांना केराची टोपली दाखवत बेकायदेशीर कारभार जोरात सुरू असल्याचे उघडकीस आले आहे. पोलिसांनी चौकशीचा पास आवळायला सुरुवात केली असून बार मालकांच्या मनसुब्यांवर पाणी फिरण्याची चिन्हे पाहायला मिळाली. या प्रकरणाचा तपास पोलीस करत आहेत. याकडेच आता सर्वांचे लक्ष लागले आहे. या बारमध्ये मागील अनेक महिन्यांपासून डान्स गर्ल्स त्याचबरोबर अनेक अनधिकृत प्रकार सुरू आहेत. यावर लवकरच लगाम लावण्यात यावा अशी नागरिकांची मागणी आहे. Bureau report, Koparkhairane, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.